नमस्कार, मी अरविंद मधुकर करलकर, कुडाळ शिवसेना तालुका प्रमुख. आता ज्यावेळी होऊ घातलेलं जे इलेक्शन आहे, वीस तारीखला जी निवडणूक लागली आहे, त्या अनुषंगाने बोलतो आहे की आता बघायला गेलं तर जवळजवळ एवढा आमच्या शिवसेना पक्षाला प्रतिसाद मिळत आहे. ज्यावेळी निलेश राणे साहेबांनी आणि दत्ता सामंत साहेबांनी ज्यावेळी पक्षात प्रवेश केला आणि शिवधनुष्य जे उचललं आहे, त्या त्याच्यानुसार जे आता आमची घोडदौड अशी चालली आहे की एक प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये, पदाधिकाऱ्यामध्ये एक नवसंजीवनी निर्माण झाली आहे आणि त्यानुसार त्यांच्या अनुषंगाने सगळीकडे जातो तिकडे प्रवेशांची एक रांगच लागली आहे. जिकडे तिकडे जावं तिकडे अगोदरच फोन येत आहेत की आमचा प्रवेश घ्या, आमचा प्रवेश घ्या. आणि जो असे प्रवेश घेतो आहे त्याच्यावरनं आम्हाला एक असं वाटतं आहे की आता जे इलेक्शन आहे ते वैभव नाईक यांच्या पायाखालची वाळू तर सरकलीच आहे आणि त्यांचा दारुण जो पराभव होणार आहे तो नक्की निश्चितच आहे. कारण जवळजवळ नाही म्हटलं तरी मागच्या इलेक्शनला आम्हाला सव्वीस हजार आठशेचं लीड होतं. त्या अनुषंगाने आता जे प्रवेश घडत चालले आहेत आणि प्रवेश बरेचसे प्रवेश झाले आहेत, त्यानुसार जर बघायला गेलं तर आता नक्कीच आम्ही ते पन्नाशी पार करणार आहे आणि निलेश राणे साहेब जवळजवळ आमदार होऊन नक्कीच निवडून येतील. ते आमदार झाल्यानंतर स आम्ही संपूर्ण तालुका आणि प संपूर्ण तालुक्याच्या वतीने आम्ही जो फिरतो आहे त्याच्या वतीने आम्ही साहेबांना पण एवढी ग्वाही देतो आहे की आम्ही जवळजवळ भरपूर भरपूर प्रमाणात मतदान करून भरपूर लीड मिळवून देऊ असं मी सर्वांना आश्वासित करतो आहे. तसंच मा सांगण्याचा एकच उद्देश माझा आहे की आम्हाला जे आता मुख्यमंत्र्यांकडे आम्हाला एकच अपेक्षा करायची आहे की निलेश राणे साहेबांसारखं जर एक नेतृत्व आणि त्यांना जर एक संधी दिली तर आ- पुढचे आताचे जे पालकमंत्री म्हणून आम्ही आम्हाला त्यांनी द्यावं ही कार्यकर्त्यांची एक भावना आहे प प्रत्येक कार्यकर्त्यांची तळागाळात. कारण निलेश राणे साहेबांचं जे काम केलं आहे ते मी जवळजवळ दोनच वर्ष त्यांना ओळखतो आहे की प्रत्येक गरिबीतला म्हणजे गरिबीची जाण असलेला जो माणूस आहे म्हणजे त्यांच्यासारखा जवळजवळ एक पदाधिकारी एवढा तळमळीने काम करतो आहे. केव्हाही फोन लावा, आम्ही रात्री अपरात्री केव्हाही फोन लावा, प्रत्येकाला मदतीचा हात त्यांच्या असतोच असतो. विकासाबाबत बोल बोलायचं गेलं तर हल्लीच जवळजवळ नाही म्हटलं तरी मागच्याच याला त्यांनी डी पी टी सीमधनं जवळ सव्वीस ते सत्तावीस कोटीचा निधी दिला आहे. प्रत्येक ठिकाणी जवळजवळ वैभव नाईक यांनी जर काम काही केलंच नाही आहे, त्याच्यामुळे तर प अधोगती चालली आहे. आणि एक खंत अशी वाटते की एवढे दिवस आम्ही त्यांना आम्ही एवढे दिवस त्यांना निवडून दिल्याबद्दल आम्ही आम्हाला जी मोठी चूक वाटते आहे, त्याच्यामुळे आता असं सांगायचं आहे मला की आता जे होणारं जे इलेक्शन आहे त्या वीस तारीखच्या इलेक्शनला निलेश राणा नारायण राणे हे तीन नंबर निशाणीवरती बटन, शिवसेना बटन या निशाणीवरती बटन दाबा आणि त्यांना निवडून द्या अशी मी सर्वांना एक नम नम्र विनंती करतो आणि माझे हे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.